Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला करंजी बनवून दाखवणार आहे. ती कशी बनायची बघा. हा मावा आहे वाटीभर, साखर आहे, वेलची आहे, काजू आहे आणि बदाम आहे. हे बारीक करेल आणि थोडं गरम करेल आणि हे पीठ मळेल आणि एवढं तेल तूप आहे, मैद्याचं पीठ आहे वाटीभर. वाटीभर मैदा घेतला, त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आणि तूप टाकायचं 4 चमचे, छोटे चमचे. हे सगळं बारीक करायचं आणि सारण तयार करायचं. थोडंसं गरम करायचं आता आणि मग करंजी. कढई गरम झाली, मावा टाकायचा. 2 मिनिटच लावायचं, जास्त गरम नाही करायचं. हे ते नको, भात येतो. थोडं तूप टाकायचं आणि त्याच्यात ना काजू बदाम टाकून द्यायचं. हलकंसं गरम करायचं, जास्त नाही. लगेच बंद करायचं गॅस. झालं. आता वेलची टाकून द्यायची. झालं. आता थंड झाल्यावर साखर टाकेल, थोडं थंड होऊ दे. एवढं पीठ घेतलं, मीठ टाकलं थोडंसं चिमूटभर आणि एवढं थोडंसं तूप टाकलं आणि आता पीठ मळायचं. थोडं गरम पाणी टाकायचं, बस. गोळा ना असा कुटून आणला मी दगडावर आणि करायची पोळी लाटायच्या वेळा असं थोडंसं अजून कुटून घ्यायचं आणि पोळी लाटायची, मऊ होतं. लाटून घ्यायची. तेव्हा अशा 3 पोळ्या लाटून घ्यायच्या, पातळ लाटायची. पण पाहिजे कुटलेलं असेल ना, मी पाट्यावर कुटून आणलं छान. परत पोळपाटावर बी कुटायचं आणि थोडं ना तांदळाचं पीठ लावायचं याला, म्हणजे छान होते. तांदळाचं पीठ घेतलं, मैदा घेतला आणि तूप टाकलं आणि हे सारण असं याला चोपडायचं. आता एक झाली चोपडून, याच्यावर हे टाकायचे आणि असं लावायचं. जास्त नाही लावायचं, थोडं लावायचं. याच्यावर हे लावायचे.
असे बोटं लावायचे, त्याच्यावर असं तांदळाचं पीठ टाकायचं, अशी घडी करायची, हवा जाऊ द्यायची नाही. आता अशा छोट्या छोट्या हे करायचे आणि या झाकून ठेवायच्या. असं तांदळाचं पीठ लावायचं, अशी पातळ लाटायची, सारण भरायचं, थोडं पाणी लावायचं बाजूने आणि ठेवायचं. याच्याने कट करा, नाही तर हे असे काटा असतं ना, याच्याने पण जमतं, याच्याने पण असं केलं ना तर होतं डिझाईन. छान झालं. या प्रकारच्या केल्या बघा, अशा ही गोल केली एक, ही डिझाईनची केली एक, हे बघा ही डिझाईनची केली एक, अशा वेगळ्या वेगळ्या केल्या मी. जास्त तेल गरम नाही होऊ द्यायचं, त्याच्या आधीच टाकायचं. पहिले एक करून घ्यायचं.
हे बघा, मी आज तुम्हाला माव्याच्या करंज्या करून दाखवल्या. किती कुरकुरीत केल्यात बघा. आवाज बघा कसा येतो. हे बघा, माव्याच्या आहेत. कशा केल्या ते पण दाखवलं. तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा. तुम्हाला अजून काही नवीन रेसिपी पाहिजे असतील तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुम्हाला करून दाखवेल.